नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हेरलेमधून. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या हॉटेल बाबाचे मालक आणि सुन्नत मुस्लिम समाजाचे अध्यक्ष टिपू सुलतान खातीब यांच्या वतीने भीमज्योत आणण्यासाठी जाणाऱ्या आणि येणाऱ्या भीम अनुयायांना रात्रभर पाणी वाटप करून एक सामाजिक सलोखा जपण्याचे काम करण्यात आले. माणगाव ही ऐतिहासिक नगरी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त कोल्हापूर, सांगली, सातारा, बेळगाव जिल्ह्यातून हजारो भीम अनुयायी चौदा तारखेच्या पहाटेपर्यंत भीमज्योत आणण्यासाठी जात असतात. भीम अनुयायांचा रात्रभर प्रवास सुरू असतो. अशावेळी हेरले इथल्या सुन्नत मुस्लिम जमातीचे अध्यक्ष आणि माले फाट्यावरील हॉटेल बाबाचे मालक टिपू सुलतान खतीब परिवाराच्या वतीने रात्रभर भीम अनुयायांना पाणी वाटप करण्यात आले. या प्रसंगी काँग्रेस युवक अध्यक्ष प्रज्वल कुरणे, जयंती कमिटीचे अध्यक्ष सचिन खाबडे, उपाध्यक्ष रवी चौगुले, माजी ग्रामपंचायत सदस्य बतुवेल कदम, विवेक कदम, रोहित कदम, सामाजिक कार्यकर्ते सुहास भोसले, राहुल जगताप, हर्षद भोसले, पवन चौगुले, अजित कटकोळे, सुबोध कुरणे, वैभव कांबळे, सिद्धार्थ कांबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.